आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार्धा खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चाणपत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्याला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषकः. धान्य चोरणारा उंदराच्या दे जन्माला जातो. देवलस चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृ अधोन्धत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धशिकः कूर्मः. व्याज घेणारा काजव्याच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृगालः. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा व्यक्ती कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आले व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुळम संखाद्य यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. शुक गुरव दधी जीरकम वा खाद्य खाद्ययित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरं खाऊन प्रवास करावा. शुक्र एवं सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच्च तांबूलस्य भक्षणात् उपवास प्रदूषयेत दिवा स्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळेस पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतानि व्रतघ्नानि आपो मूलं घृतं पय हविर्ब्राह्मण्य काम्याच गुरुर्वचनम औषधम. आठ वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध, तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टीवर्ष सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. नाशौचम नोदकम नाग्नी नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करणारा आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. उपवासदिने यस्तु दंत धावन कृन्नर सो घोरम नरकम याती व्याघ्र भक्ष्य चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो, त्याला चार युगापर्यंत वाघ खातात. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशम फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र, गुरु यांसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाच्या पुण्याचा बारावा भाग मिळतो. धर्माचे दहा लक्षण. धृती क्षमा दमोस्तेयं शौचम इंद्रिय निग्रह धीर विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्मलक्षणम. धर्माचे दहा लक्षणं आहेत. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्य आणि अक्रोध. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती लागते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ हरिश्चंद्र, पांडव, प्रल्हाद. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविष्यतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलन्ति पदम न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधी हालत नाही. क्षमा. सत्यवी सामर्थ्य अपराध सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार अपराध सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ श्री वशिष्ठ ऋषी एकनाथ महाराज. क्रुध्यंतम न कृती क्रुध्येत दाकुष्ट कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. दम. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रिये क्रियेंपासून बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात, असे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. उदाहरणार्थ अर्जुन तुकाराम महाराज. अस्तेय. परस्वानपहरण राहित्य अस्तेयम. दुसऱ्याचे न चोरणे याला अस्तेय असे म्हणतात. उदाहरण अदत्ता दानरूप परस्वानपहरण राहित्य अस्तेयम. आपल्याला दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे अस्तेय होय. उदाहरणार्थ शंकाने लिखित. शौच. शौचाचे दोन प्रकार, बाह्य शौच, आंतरिक शौच. ब्रह्मण्यात्मर्पणम यत्तत् शौचमांतरिकम स्मृतम. ब्र आत्म्याला ब्रह्म्यामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच होय. मल निरसनम शौचम. मळ निवृत्त करणे याला शौच म्हणतात. शरीर मनसु शुद्धिर्वा. शरीर व मनाची शुद्धी करणे याला शौच म्हणतात. बाह्य शौच. शौचात स्वांग जुगुप्सा परैर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराचा तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. आंतरिक शौचाचे फळ सत्वशुद्धी सौ मनस एकाग्रेंद्रिय आत्मदर्शन योग्यत्वाने च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियावर विजय आणि आत्मसाक्षात्काराची इत्यादी योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मनदी संयम पुण्यतीर्था सत्योदकम शील तटादयोर्मे तत्राभिषेकम कुरु पांडुपुत्र नवारिना शुद्धती चांतरात्मा. आत्मरूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा आहेत. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणां भावना तश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखीविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेषरहितत्वम उदासत्वम. घेणं देणं नसणे याला उदास म्हणतात. मनशौचम मनशौचम कर्मशौचम मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम स्मृतम. मनशौचम कर्मशौचम मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम स्मृतम. पाच प्रकारची शुद्धता आहे: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची, वाणीची. अपवित्र पवित्रो वा सर्व अवस्थांगतोपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्ष स बाह्याभ्यंतर शुची. अपवित्र असो किंवा पवित्र, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे नामस्मरण करावे, याने बाह्य व आंतरशौच प्राप्त होते. इंद्रियाणां प्रसंगेन दोषमुच्यते संशयं संनियम्य तु तान्येव ततः सिद्धिं यच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वम प्रसंगत्वम. वर्णन करण्यास योग्य याला प्रसंग म्हणतात. प्रकृष्ट संघ प्रसंग. विशेष केलेला संघ याला प्रसंग म्हणतात. अन्योद्देशेन सिद्धी प्रसंग. अन्य उद्देशाने अन्याची सिद्धी करणे याला प्रसंग म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.